आहोत. टेलर जशी कटिंग करतात परफेक्ट तशीच आपण सुद्धा करणार आहोत परफेक्ट कटिंग. आणि ज्यांना कटिंग येत नाही परफेक्ट त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे आणि एकदम करेक्ट असा हा व्हिडिओ राहणार आहे कटिंगचा. तर तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे आणि तशीच कटिंग तुम्हाला करायची आहे. एकदम परफेक्ट असणारी ही कटिंग आहे. तुम्हाला कोणतंच कमी जास्त म्हणजे समोरचा भाग मागचा भाग अजिबात जास्त वाढणार नाही. एकदम एकावर एक शिलाई येईल, क्रॉसपट्टी असेल कटोरी असेल अजिबात कमी जास्त होणार नाही. कोणतंच तुम्हाला शिवताना कोणताच त्रास होणार नाही, कारण टेलर जशी कटिंग करतात तशीच आज आपण कटिंग करणार आहोत. एकदम परफेक्ट परफेक्ट ही कटिंग असणार आहे. आणि या कटिंगसाठी आता आपल्याला सुरुवात करायची आहे. सर्वात प्रथम आपण ही पेपरवर कटिंग करून दाखवते मी, म्हणजे आपल्याला जे क म्हणजे कटोरीचे आकार वगैरे काढायचे आहेत ते व्यवस्थित काढता येतील आणि तुम्हाला परफेक्ट असं सांगता येईल. कारण तुम्हाला डायरेक्ट कपड्यावर तर मी सांगणार नाही करा म्हणून, कारण नवीन शिकताना डायरेक्ट कपड्यावर करूच नका, कारण अंदाज येत नाही. अंदाज न आल्यामुळे ब्लाऊज कम कमी असेल तर खराब होऊ शकतं. त्यासाठी मी डायरेक्ट पेपरवर तुम्हाला सांगते कटिंग कशी करायची, एकदम परफेक्ट असणार आहे. तर हे आहे मापाचं ब्लाऊज. या मापावर अगोदर तीन ब्लाऊज आपण शिवलेले आहेत. परत एकदा याच मापाचं ब्लाऊज आलेलं आहे आपल्याकडं, अस्तरचं ब्लाऊज आहे. तर एकदम तुम्हाला सर्वात प्रथम तुम्हाला ही अशी उंची करून घ्यायची आहे ब्लाऊजची. पाठीमागचं हे भाग असं जिथं आपण हे टक्स देतो तिथपर्यंत आपल्याला तसं पकडायचं आहे आणि एकदम उंची आता. आणि तुमच्याकडं कोणत्याही मापाचं ब्लाऊज येऊ द्या, कोणत्याही छोटा असो मोठा असो कोणतंही माप असो, तर त्या मापाची तुम्हाला या प्रकारे कटिंग करायची आहे. आता हे शोल्डर आहे, शोल्डरला आपण जिथून आपलं शोल्डर जोडलेलं आहे तिथून आपल्याला परफेक्ट पकडायचं आहे आणि जेवढी आपली जेवढी आपली उंची आहे त्यामध्ये आपल्याला एक इंच ॲड करायचं आहे. जेवढी उंची आहे लक्षात ठेवायचं आहे, जेवढी तुमची उंची आहे ब्लाऊजची तेवढंच तुम्हाला एक इंच त्यामध्ये ॲड करायचं आहे. तर आता आपण साडे तेरा तर साडे चौदा ठेवणार आहोत. हे साडे चौदा असणार आहे उंची. आता मागच्या याच्यात पण मी कटिंग, ज्यांना कटिंग येत नाही त्यांच्यासाठी पण हा व्हिडिओ होता. आणि आता थोडीशी त्याच्यामध्ये सुधारणा करून अजून काही मला म्हणजे जे सांगायचं राहिलेलं आहे ते अजून मी तुम्हाला परफेक्ट असं हे सांगणार आहे. त्यामध्ये मला जास्त सांगता आलं नाही, तरी पण यामध्ये मी अजून म्हणजे सुधारणा केलेली आहे की आपल्याला अजून काय सांगायला पाहिजे. तर हेच आपण आता पाहू शकता, या प्रकारे आपल्याला व्यवस्थित असं हे पकडायचं आहे. गळा मोंढा या असं एकदम टाईट पकडायचं आहे आणि हे असं टाईट करून हे असं ठेवायचं आहे, कारण नवीन शिकताना कटिंग करायला भीती वाटते, कारण भारीचे ब्लाऊज असतात आणि कटिंग जर थोडी जरी चुकली तरी ब्लाऊज खराब होऊन होतं म्हणजे होतंच. कमी जास्त झालं की टेन्शन येतं, नवीन शिकत असतो आपण आणि कटिंग बरोबर येत नाही तर नक्कीच खराब होण्याचे चान्सेस असतात. आता पाहू शकता आपण गळा कसा करून घेतलेला आहे, असं हे टाईट पकडलंय, गोल आकार करून घेतलेला आहे आणि हे तुम्हाला करून घ्यायचं आहे कटिंगच्या वेळेस, कारण परफेक्ट आपल्याला जर कटिंग करायची असेल तर एवढं तुम्हाला मेहनत घ्यावीच लागणार आहे. तर आपला गळा, आता गळा परफेक्ट कसा यावं तर आपण हे जिथं आपण हुकपट्टी आहे, हुक लावलेला आहे तिथं असं पकडायचं आणि बघायचं कोणत्या अंकावर आपली रेष येते. तर आपली रेष आलेली आहे साडेपाच अंकावर. हे असं वळून पाहायचं आणि बघायचं हे साडेपाचवर आलेलं आहे, तर समोरचा गळा आपला साडेपाच आहे, हे लक्षात ठेवायचं आहे. आणि आता मोंढा, बऱ्याचदा मोंढा कमी, मोंढा जर जास्त कापला तर ब्लाऊज खराब होतो. थोडंही कमी, थोडं कमी झालं चालेल, मोंढा कमी झाला तर चालेल, थोडा छाटून घेता येतो, पण मोठा झालं की अजिबात तुमचं ब्लाऊजच खराब होतं, पूर्ण ब्लाऊज खराब होतं जर मोंढा तुम्ही जास्त कापला तर. आता हे मोंढा आहे आपला पाच इंच, आपण कसा केलाय पाहू शकता. ह्या पाचवर आपण ही अशी रेष ओढली आणि बरोबर आपली ह्या जिथं आपण बाही फिटिंग करतो तिथपर्यंत आलेला आहे, म्हणजे आपलं मोंढा आहे पाच इंच. आणि आता आपल्याला शोल्डर, शोल्डर कोणत्याही ब्लाऊजचं कोणतं म्हणजे तुमचा बंद गळा असो, मोठा असो, छोटा असो, मापाचं शोल्डर मोजायचं आणि त्यामध्ये तुम्हाला एक इंच ॲड करायचं, म्हणजे परफेक्ट येऊन जातं. तर आपला गळा म्हणजे शोल्डर रुंदी आहे दोन इंच आणि आता त्यामध्ये आपल्याला एक इंच ॲड करायचं. आणि नेहमी गळ्याची रुंदी, गळा रुंदी तुम्हाला ठेवायची आहे सव्वा दोन इंच, गळा रुंदी सव्वा दोन ठेवायची आहे. जर बोटनेक असेल तर बोटनेकप्रमाणे ठेवावं लागतं, पण जे बंद म्हणजे जे मोठे गळे आहेत त्याची रुंदी मात्र सव्वा दोन ठेवा. तुमचं ब्लाऊज कधीच खाली खांद्याच्या असं खाली उतरणार नाही जर सव्वा दोन ठेवलं तर. आणि जर तुम्ही अडीच तीन जर ठेवलं तर शोल्डर खाली उतरतं, म्हणजे त्याला काय म्हणतात, खांदे उतरतात, म्हणजे शोल्डर असं खाली उतरतं. बाही असं खाली ओढली की पूर्ण बाही खाली येते, आपल्या शोल्डरच्या खाली येते. तर तुम्ही सव्वा दोन ठेवायचं, म्हणजे शोल्डर कधीच तुमचं उतरत नाही. ही मात्र ट्रिक्स तुम्ही लक्षात ठेवायची आहे. कोणत्याही ब्लाऊजसाठी तुम्हाला ही ट्रिक्स वापरा, म्हणजे तुमचं ब्लाऊज कधीच गळा जरी मोठा असला तरीही ब्लाऊज उतरत नाही, हे लक्षात ठेवायचं आहे. कारण जेवढं तुमचं बा गळा रुंदी जास्त ठेवताल तेवढा तुमचं ब्लाऊजची रुंदी वाढते आणि शोल्डर उतरतात. तुमचं कितीही गळा छोटा असला, गळा रुंदी मोठं असलं तर तुमचा गळा उतरतो म्हणजे उतरतोच. तर तुम्हाला सव्वा दोन इंच आपल्याला गळा रुंदी ठेवायची आहे आणि याला गोल आकार करून घ्यायचा आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, आपलं शोल्डर, शोल्डर आपल्याला दोन आहे तर तीन ठेवायचं. आणि ही कोणत्याही ब्लाऊजसाठी ही ट्रिक्स आहे ती वापरायची. कोणत्याही ब्लाऊजला चालणारी ही ट्रिक्स आहे, काही वेगळं काहीच नसतं, सगळं तेच असतं, पण आपल्याला नवीन माहीत नसतं. तर आपण आपलं म्हणजे घाबरतो की नाही बाबा ब्लाऊज म्हणजे हे मापाला वेगळं असेल, अजिबात नाही. जर मापाचं ब्लाऊज तुमच्याकडे आणि तुम्हाला वेगळं काहीच करायचं नाही, आलेल्या मापामध्ये आलेलं जे मापाचं ब्लाऊज दिलेलं आहे तेच पाहून तुम्हाला पेपर करायचं आहे, म्हणजे ह्याच्यावर मापं घ्यायचे आणि पेपरवर टाकायचे, बस. तुम्हाला अति काहीच करायचं नाही. फक्त तुम्हाला काय वाढवायचं आहे, शोल्डर यामध्ये एक इंच वाढवायचा आणि कटोरीमध्ये कटोरी कटोरी जर तुमची म्हणजे कटोरीचे पॉईंट मोठे असेल, कप्स मोठे असतील तर तीन इंच वाढवा आणि मीडियम जर असेल तर अडीच इंच वाढवा. तुम्हाला काहीही जास्त करायची गरज पडत नाही. ब्लाऊज खूप शिवायला खूप म्हणजे कटिंग करायला खूप सोपं आहे, अजिबात घाबरू नका. आणि तुम्हाला काही वाटत असेल तर नक्की कमेंट्स करा. तर आपण आता हे बॉक्स तयार करून घेऊया.
आता आपण छाती मोजायची, एक साईड मोजली तरीही चालेल, एक साईड. आता ही इथून आपली जी फिटिंग आहे, इथून जी फिटिंग आहे तिथून पकडायचं आणि आपली ही काचपट्टी आहे तिथपर्यंत. आता आपली पावणे दहा इंच आहे तर पावणे अकरा इंच ठेवायचं, म्हणजे इथं फक्त आपल्याला एक इंच वाढवायचं आहे इथं. म्हणजे या गोष्टी तुम्ही जर लक्षात ठेवल्या तर ब्लाऊज अजिबात अवघड नाही, कारण बऱ्याच जणांना वाटतो ब्लाऊज खूप अवघड आहे, अजिबात नाही. तुम्ही करत चला, तुम्हाला येत राहील. जर तुम्ही अवघड अवघड करून बसलं तर तुम्हाला येणार नाही. आणि थोडीशी डेअरिंग करा, सुरुवातीला स्वतःचेच ब्लाऊज शिवा, म्हणजे तुम्हाला कळतं कुठं चुकलंय कुठं नाही. तर जास्तीत जास्त नवीन शिकताना स्वतःच्या ब्लाऊजवरच ट्राय करायचा, म्हणजे जी चूक होती ती आपल्या लक्षात येते आणि ब्लाऊज आपण पटकन शिकतो. हे मात्र तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. स्वतःचं ब्लाऊज स्वतः पटकन शिवायचं आणि घालायचं, म्हणजे तुम्हाला काय चुका होतात त्या कळतात, हे लक्षात ठेवायचं आहे. स्वतःच्या ब्लाऊजवरच प्रॅक्टिस, जास्तीत जास्त प्रॅक्टिस. आता बरेच जण म्हणजे ऑनलाईन क्लासेस लावतात, काय तुम्हाला तुमचे पैसे खराब होतात, कारण आम्ही सुद्धा तसंच शिकवतो. जिथं क्लासमध्ये जे तुम्हाला मिळत नाही ते आम्ही फुकट, एकदम फुकट शिकवतो आणि ते तुम्हाला घ्यायचं आहे, फुकट तुम्हाला शिकायचं आहे. तुम्ही फक्त तुम्हाला काय येत नाही ते मला कमेंट्स करून सांगा आणि तुम्हाला तुमचं ब्लाऊज शिकेपर्यंत मी तुमच्यासोबत असणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला जास्तीत जास्त शेअर करा आणि मात्र शिका. एवढी मेहनत घेतोय आम्ही, तर त्या मेहनतीचं फळ असू द्या आणि तुम्हाला लवकरात लवकर शिलाई येऊ द्या. तर आता आपली कटोरी आहे सहा इंच, जेवढी कोणत्याही ब्लाऊजची कटोरी तुम्हाला आल्या, जेवढी कटोरी मोजून घ्यायची आणि तेवढं माप टाकून घ्यायचं. आता मला एक कमेंट्स आली होती, आता ही कटोरीचा आकार देते आणि कमेंट्स काय ते आहे ते मी तुम्हाला सांगते. तर इथं गळ्यापासून आपल्याला वर जायचं एक इंच, गळ्यापासून वर एक इंच जायचं आहे आणि हे असा आकार द्यायचा आहे परफेक्ट. पाहू शकता हे आकार दिलेला आहे परफेक्ट. मला एक कमेंट्स आली होती की त्यांचा हा जो भाग आहे समोरचा, म्हणजे हा जो भाग आहे आपण जो फिटिंग करतो तो वाढतो, समोरचा भाग वाढतो, तर तो का वाढतो? तर तुम्ही आता आपल्याला हे कटोरी आहे, आता कटोरीमध्ये फक्त आपल्याला तीन इंच वाढवायचे. तुम्ही जर जास्त वाढवलं किंवा हा जो भाग आहे, हा जो भाग आहे हा हा पण तुम्ही एक्स्ट्रा जर वाढून घेतला तरीही तुमचं समोरची बाजू वाढते. किंवा तुम्ही ज्यावेळेस आपण कटोरीचा टक्स देतो त्यावेळेस कटोरी तुम्ही मापाच्या कटोरीपेक्षा जर मोठी ठेवली तरीही तुमचं हा भाग वाढतो, म्हणजे समोरचा हा भाग वाढतो. तर या गोष्टी तुम्हाला परफेक्ट ठेवायची, जेवढीच मापाची कटोरी आहे तेवढीच तुम्हाला तयार नवीन ब्लाऊजची कटोरी घ्यायची आहे. मोजून मोजून घेतल्याशिवाय करू नका, कारण त्याच्यामुळंच हे असं इकडचं वाढतं आणि इकडं वाढल्यामुळं आपलं ना तिरकं होतं. हा हा भाग जो आहे ना कटोरीचा, हे असा तिरका होतो आणि ब्लाऊज अजिबात बसत नाही, पॉईंट्स बरोबर बसत नाहीत. तर तुम्हाला आहे मापाची आहे तेवढीच कटोरी कट करायची आणि तेवढंच अंतर आलं पाहिजे, हे अंतर तेवढंच आलं पाहिजे आणि हे पण अंतर तेवढंच आलं पाहिजे. तर हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. तर अशी ही आपली परफेक्ट कटिंग आहे आणि ही आपली मार्जिन.
आता आपण कट करून घेऊया. तर हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे की हे पॉईंट्स आहेत ना, हे महत्त्वाचे आहे कटिंगमध्ये, ब्लाऊजच्या कटिंगमध्ये हे पॉईंट्स खूप महत्त्वाचे आहेत. तुम्ही कटिंग करताना आणि ब्लाऊज शिवताना लक्षात ठेवायचं आहे, जशीच कटिंग केलेली आहे तशीच आपल्याला ब्लाऊज आपलं यायला पाहिजे. म्हणजे जेवढी आपण कटोरी मोजली तेवढीच आपली ब्लाऊज तयार झाल्यावर आलेली पाहिजे, तरच तुमचं ब्लाऊज परफेक्ट येतं. नाहीतर थोडंफार वाकडं तिकडं होतं तर ते तसं फिनिशिंग पण खराब दिसते. तर तुम्हाला या प्रकारे करून घ्यायची आहे परफेक्ट कटिंग. आता हा पेपर खाली सिंगलच होता, तर आता हे झालं आपलं. आता आपण हे पाठीचा भाग करून घेऊया. म्हणजे आता मग मी तुम्हाला कटिंग केल्यावर सांगते, कारण सिंगल पेपर होता, थोडा मध्ये फाटलेला होता, त्याच्यामुळे लक्षात आलं नाही आणि तोच तसाच पेपर टाकला. तर आता हा समज पाठीमागचा भाग झाला, आपण याला याच्यावर टाकून घेऊया. सिंगल, बरेच जण सिंगल पेपरवर सुद्धा कटिंग करतात, कारण पेपर खूप लागतात. आजकाल पेपर जास्त कोणी लावत नाही, कारण सगळे मोबाईल प्रत्येकाच्या हातात असतात, त्याच्यामुळं जास्त तर म्हणजे बचत म्हणून, पेपर बचत म्हणून तुम्ही ह्या या गोष्टी करू शकता. सिंगल पेपरवर सुद्धा कटिंग करू शकता. तर हे आपण असं टाकून घ्यायचं आहे.
मार्कर पेन कुठे?
आता आपला हा मागचा भाग झाला. आता आपण ही आता पेपर कट करू शकतो. व्यवस्थित अशी ही पेपर कटिंग आपल्याला करून घ्यायची आहे. आणि हे पाहू शकता आता आपण काय करायचं, हे डायरेक्ट आता आपण कपड्यावर आता कसं टाकायचं ते पहा. हे असं जसं आहे तसंच आखून घ्यायचं. अजिबात अजिबात कमी जास्त करू नका, नाहीतर ब्लाऊजची उंची वाढेल. आता इथं मात्र तुम्हाला पाव इंच शिलाई आपली जी शिलाई मार्जिन आहे तेवढी आपण घ्यायची आहे. कटोरीला जोडताना शिलाई मार्जिन घ्यायची, म्हणजे हा जो अंतर आहे तो कमी होत नाही, एकदम परफेक्ट राहतो. जेवढी कटिंग केलेली आहे तेवढीच राहते. तर तुम्हाला हे लक्षात ठेवायचं आहे. एवढं इथं फक्त पाव इंच शिलाई, आपण जेवढी शिलाई घेतो तेवढं तुम्हाला इथं वाढवायचं आहे, बस, बाकी काहीच नाही. आता आपण हे बाजूला ठेवूया.
आणि इथं आपली क्रॉसपट्टी असणार आहे या प्रकारे. आता इथं मात्र लक्षात ठेवायचं आहे, कोणत्याही ब्लाऊजसाठी तुम्ही जे ब्ला पेपर कटिंग करता त्यामध्ये तुम्हाला मागच्या भागापेक्षा समोरचा भाग हा एक इंच वाढून ठेवावा लागतो. कारण का तर सम मागच्या बाजूला इथं इथं टीप येते, म्हणजे इथं पट्टी लावतो आपण आणि शोल्डर जोडतो. तसं समोरच्या बाजूला तीन ठिकाणी म्हणजे इथेही आपण जोडून घेतो, इथेही जोडून घेतो आणि शोल्डरला जोडून घेतो. तर तुम्हाला त्याच्यासाठी क्रॉस पट्टीमध्ये तुम्हाला एक इंच वाढून घ्यायचं आहे. किती? एक इंच वाढून घ्यायचं आहे. कोणत्याही मापाच्या ब्लाऊजमध्ये तुम्हाला हाच फॉर्म्युला लागू आहे की एक इंच तुम्हाला क्रॉस पट्टीमध्ये वाढून घ्यायचं आहे. तर पाहू शकता आपण तीन ठेवलेली आहे, तर इथं चार आहे आणि आपल्याला हा जो कडक कपडा आहे तो आपल्याला काढून टाकायचा आहे. आता इथं आपण अडीच ठेवलेली आहे तर आपलं साडेतीन असणार आहे, साडेतीन असणार आहे आणि हा आपण हे कडक कपडा आहे ते काढून टाकायचा आहे. आता हे झाली परफेक्ट क्रॉसपट्टी, प-, परफेक्ट पाठीमागचा भाग आणि परफेक्ट हा समोरचा भाग. आता आपल्याला काय काढायचे आहे, कटोरी. आता कटोरी कशी काढायची पाहू शकता. आता मी इथं खून करून घेते, इथं इथं खून करून घेते आणि इथं खून करून घेते आणि इथं खून करून घेते. आपल्याला एवढंच इथं वाढवायचं, इथं वाढवायचं आणि इथं वाढवायचं. आता पाहू शकता ह्या ठिकाणी दीड इंच वाढवायचं, ह्या ठिकाणी दीड आणि ह्या ठिकाणी दीड. म्हणजे जर कटोरी मोठी असेल तर, नाहीतर अडीच इंचच वाढवायचं. आणि गळ्याला गळा आहे तेवढाच ठेवायचा. गळ्यामध्ये पाव इंच शिलाई फक्त इथं, म्हणजे जिथं आपण शिलाई, अ, गळ्याला जोडतो तेवढीच आपल्याला शिलाई ठेवायची आहे, तेवढंच आपण शिलाई ठेवायची आहे आपली परफेक्ट, तेवढीच परफेक्ट आपण शिलाई ठेवायची आहे. आता तर आपण हे पाहू शकता दीड इंच इथं आणि दीड इंच इथं. या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत की कटोरी काढताना कटोरी काढताना आपल्याला इथं दीड, इथं दीड आणि इथं दीड हे तुम्हाला ठेवायचं आहे परफेक्ट. आणि आता द्यायचे आहेत आकार. पाव पाव इंच करत आपण इथं यायचं आहे, पाव इंच करत आपण हा जो आकार आहे तो इथं यायचा आहे, इथं तर दिलेलाच आहे. आणि तुम्हाला इथून मात्र इथं, इथून इथं आणि इथून इथं. आता इथं तुम्हाला सरळ काय यायचं, इथं सरळ तुम्ही जर याच्या खाली, याच्या जर खाली आले तर तुमची काच बटन पट्टी जास्त होती. आणि इथं, इथं मात्र तुम्हाला अर्धा इंच, आता आपण पाहू शकतो आता इथं आपण अर्धा इंच खाली आलो, खाली आलेलो आहे, कारण आपल्याला ज्यावेळेस आपण कटोरी जोडतो त्यावेळेस गोल आकाराने आपली कटोरी कमी पडते. तर त्यासाठी आता पाहू शकता हा जो गोल आकार आहे, आणि असंही करू शकता बरं का, म्हणजे परफेक्ट तुम्हाला जर गोल आकार यायचा असेल तर तुम्ही हे कटोरी ठे म्हणजे हा भाग ठेवायचा हा या प्रकारे, हे असं म्हणजे गोल आकार जसा आपण इथला कापलाय तसाच आपला इथला पण येणार आहे. तर पाहू शकता या प्रकारे तुम्हाला या अशा या प्रकारे तुम्हाला परफेक्ट अशी ही कटोरी काढून घ्यायची आहे. इतकी म्हणजे तुम्हाला इतक्या डीपमध्ये तुम्हाला सांगितलेले आहे की काय करायचं कटोरी काढताना. तर हे तर तुम्हाला समजलंच असेल कटोरी आपण कशी वाढून घ्यायची.
आता आपण हे कट करून घेऊया. आता पाहू शकता इथं इथं आपण याच्यावर असं परफेक्ट ठेवलेलं आहे इथं. आणि आता आपण पाहू शकतो इथं आपलं हे थोडंसं वाढलेलं आहे, तर आपण काय करायचं, हे आकार हा आकार आपण परफेक्ट द्यायचा. आता आपण आपली कटोरीचा टक्स कसा मोजून घ्यायचा तर पाहू शकतो आपल्याला इथं काय करायचंय, इथं आपल्याला म्हणजे शिलाई मार्जिन सोडून तीन इंच आपली म्हणजे सहा इंच कटोरी आहे तर हे सहावर आपण इथं खून केली आणि पाव इंच, नाही तर तुम्ही डायरेक्ट काय करायचं इथं इथं तुम्ही पाव इंच शिलाई सोडून द्यायची, कटोरीला जोडायची आणि इथं तीन. समजलं असेल तर परत एकदा सांगते, नसलं समजले तर इथं जी आपण कटोरी जोडतो जोडतो इथं जी कटोरी आपण गोलाकार जोडतो किंवा क्रॉस म्हणजे काच बटन पट्टी जोडतो तेवढं अंतर सोडायचं आणि आहे तेवढी कटोरी आता मोजून घ्यायची आपण. आहे आपला टक्स कितीचा, तर उरलेला टक्स आणि हे इथून इथं आपल्याला तीन इंच घ्यायचं म्हणजे आपली सहा इंच आपली कटोरी तयार होणार आहे. आणि इथं छोटासा असा कट द्यायचा आणि कट कट दिल्यामुळं तर पाहू शकता आपण याला पिन लावूया म्हणजे तुम्हाला समजेल की आपली कटोरी तयार कशी झाली. आता आपण याला पिन लावून घेऊया. तर पाहू शकता ही आपली कटोरी. आता आपण हे मोजून घेऊया आपलं किती आलेलं आहे. तर आलेलं आहे आपलं पावणे सात, पावणे सात म्हणजे इकडे समज जर पाव इंच अर्धा इंच गेलं आणि इकडे बी पाव इंच थोडंसं जास्त गेलं तर आपली ही कटोरीचा आपल्याला आकार बरोबर आपली तयार किती होणार आहे सहा इंच. म्हणजे तुमचं एवढं शिलाई मार्जिन जाते, इथं एवढी शिलाई मार्जिन जाते, इथं एवढी आणि इथं एवढी, म्हणजे आपली कटोरी आली जेवढी पाहिजे तेवढीच आपली सहा इंच येणार आहे. पाहू शकता सहा इंच म्हणजे इकडं शिलाई मार्जिन गेली, इकडं शिलाई मार्जिन गेली, आता आपलं फक्त कटोरी आपल्याला सहा इंच येणार आहे. मग तुमचा आता पाहूया आपण फ्रंट, आता आपण फ्रंट ठेवून पाहूया की आपण आपलं वाढतंय का कमी जास्त होतंय. आपण हे कापून घेऊया. आता यामध्ये आपण अस्तर परफेक्ट कट केलेला आहे. नंतर आपल्याला ब्लाऊज थोडंसं अर्धा अर्धा इंच जास्त कट करून घ्यायचंय. आणि हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा कारण डीपमध्ये सगळं व्यवस्थित माहिती सांगितलेली आहे. आता पाहू शकता इथं आपण हे जर इथं ठेवलं तर याप्रमाणे आणि कटोरी शिलाई मार्जिन आत टाकायची. आता इथं शिलाई मार्जिन सोडली इथं, कारण आपली इथं बटन पट्टी लावतो ती शिलाई सोडली आणि ही आपली इथं शिलाई म्हणजे आपली कटोरी परफेक्ट अशी येणार आहे, एकदम परफेक्ट. आणि मला एक कमेंट्स होती की बाजूचं म्हणजे त्यांचं हे वाढतं, हा जो फ्रंट आहे हा जो फ्रंट आहे तो वाढतो. तुम्ही जर या प्रकारे जर कटिंग केली या प्रकारे जर कटिंग केली तर तुमचा फ्रंट कधीच म्हणजे इकडं वाढणार नाही, कमी जास्त होणार नाही. मागचा जेवढा आहे तेवढाच तुमचा तयार होणार आहे, कारण आपण हे इथं मार्जिन सोडली, शिलाई मार्जिन सोडली आणि इथं सुद्धा आपण शिलाई मार्जिन यामध्ये घातलेली आहे, तर तुमचं अजिबात अजिबातच वाढणार नाही. आता आपण क्रॉसपट्टी आपली बरोबर आली की नाही आता हे कसं चेक करायचं. आता आपण क्रॉसपट्टी कापताना तीन इंच कापलेली पाहू शकता, तीन इंच इथं आणि अडीच इंच इथं ब पाहू शकता, बरोबर हे आलेले आहे अडीच इंच आणि इथं तीन इंच. आता जे आपण हा जो कडकवाला कपडा काठाचा आहे तो आपला आता कट करून टाकूया. आता आपण यावर ठेवायचं आहे. आता इथं आपण जर तुम्हाला समजण्यासाठी जर आपण आता हे एक इंच तर पाहूया आपण एक इंच आपलं आता मोजून दाखवते, की कारण खून करून दाखवते तुम्हाला की आपण इथं बरोबर ठेवलेले आहे, हे पाहू शकता इथं बरोबर आहे आणि इथं सुद्धा आपण आता हे खाली ठेवलेलं आहे बरोबर करून. आता आपण हे मोजून घेऊया, आकार टाकून घेऊया की आपलं आकाराने बरोबर येतंय की नाही. तर पाहू शकता, कारण आपलं हा आकार तर वर जातो कटोरीचा. तर पाहू शकता आपण इथं आपल्याला मी खून करून घेतलेली आहे आणि इथं पण करून घेतलेली आहे खून. तर आता आपण ठेवलेला किती एक इंच आपण एक्स्ट्रा ठेवलेली आहे क्रॉसपट्टी. तर पाहू शकता एक इंच एक्स्ट्रा, एक इंच एक्स्ट्रा. तर इतकी अशी ही परफेक्ट कटिंग आहे आणि एकदम टेलर लोक जे कटिंग करतात त्यांचे ब्लाऊज परफेक्ट बसतात, याच कारणामुळे बसतात की त्यांची कटिंग जी आहे ते एकदम परफेक्ट असते, अजिबात कुठंच कमी जास्त करत नाहीत ते, कोणतीच शिलाई कमी जास्त म्हणजे कट करताना थोडं इकडं गेलं तिकडे गेलं अजिबात चालत नाही. तर तुम्हाला या प्रकारे कटिंग करून घ्यायचं आहे परफेक्ट. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की शेअर करायचा आहे, सांगायचा आहे. आणि तुम्हाला वाटलं बाबा हा खड्डा तुमचा कमी झाला आहे तर आपण हे असं थोडासा छाटू शकतो या प्रकारे, म्हणजे इथं सुद्धा तुमचा या ठिकाणी सुद्धा चोळ कधीच येणार नाही. जरी याप्रमाणे तुम्ही जर कटिंग केली तर, अशी जर कटिंग केली तर तुम अजिबात चोळी येणार नाही. तर हे ठेवायचं आहे लक्षात. आता आपलं राहिलेलं आहे बाही लांब बाही कट करून घ्यायची आहे. आता आपण हे बाजूला ठेवून देऊया आणि बाही कटिंग करूया. आता हे आपण बाही फोल्ड केलेली आहे.
आणि हे पाहू शकता एकदम असं हे सुद्धा आपण उलटं करून घ्यायचं आणि इथं डोकं तुम्हाला काहीच चालवायचं नाही, जे तुम्हाला सांगितले जे सम-, समोर आहे तेवढंच तेवढंच करायचं आहे, दुसरं मनाने काहीही करायचं नाही. आता पाहू शकता हे तुमचं वाढलंय तर तुम्ही परत थोडंसं कमी करायचं आणि तुमची बाही रुंदी तुम्हाला आलेल्या ब्लाऊजमध्ये तेवढीच टाकायची, जास्त काहीच डोकं चालवायचं नाही. फक्त आहे ते समोर आहे ते तसंच करायचं तुम्हाला, फक्त उतरवायचे समोर, पण ते मापं तुम्हाला कळले पाहिजेत की मापं कसे घेतात, या गोष्टी तुम्हाला लक्षात आता पाहू शकता हे एवढं अंतर परफेक्ट. आता आपण बाही मोजूया, बाही मोजून घ्यायची आपल्याला. आता किती बाही आहे, अ, बाही आहे पावणे सहा इंच. आता आपण एक इंच आपल्याला एक्स्ट्रा ठेवायचं आहे, यामध्ये एक इंच एक्स्ट्रा ठेवायचं आहे. आता आपण, अ, पट्टी खून करून घेऊया. ही शिलाई मार्जिन आणि वरची शिलाई मार्जिन आपण हे, कारण हे अस्तरचं ब्लाऊज आहे, जर साधं असतं तर दीड इंच ठेवलं असतं, पण हे अस्तरचं ब्लाऊज आहे त्याच्यामुळे आपण एक इंच ठेवलेलं आहे. आणि आपली आता बाही लांबी आहे किती ठेवायची, जेवढी आलेली आहे ना तेवढंच ठेवायचं, अजिबात कमी जास्त करायचं नाही. तर तुम्हाला इथं मात्र तुम्हाला एक अशी रेष ओढून घ्यायची, इथं रेष म्हणजे आपली बाही कमी अजिबात कमी जास्त कधी होत नाही. आणि उतार आपल्याला द्यायचा आहे साडेतीनचा, हे मात्र लक्षात ठेवा, नाहीतर तुम्ही जर कमी जर उतार दिला तर तुम्हाला पाठीमागून नक्की चोळ येतो, समोरून फुगा येतो. बाहीला जे फुगे येतात ना समोरून, घोळ येतो ना समोरून, तो तुम्ही बा म्हणजे जो उतार आहे ना तो जर कमी ठेवला तर समोरून फुगा येतो म्हणजे घोळ येतो, तर हे लक्षात ठेवायचं आहे. आणि आता तुम्हाला काय करायचं, ज्यावेळेस आपण आकार देतो ना त्यावेळेस तुम्हाला एक इंच सोडायचा आहे, इथं एक इंच सोडायचा आणि आकार द्यायचा. आता इथं आपण एक इंच सोडलेला आहे आणि आता आकार द्यायचा आहे आपल्याला या प्रकारे. आणि आता हे तुम्हाला जर आकार येत नसेल तर मिशोवर हे आकार सुद्धा म्हणजे, अ, मिळतात, रेडीमेड मिळतात, फक्त ते ठेवून द्यायचं आणि आकार द्यायचा. हे तुम्हाला मिशोवर मिळतात, तर तुम्ही ते चेक करून घ्या आणि मागून घ्या जर हे असे तुम्हाला मच्छीकट आकार येत नसतील तर. आता आपण, अ, पाहूया, आपला दंडघेर मोजून घ्यायचा आहे आपल्याला. हा आपला दंडघेर झाला आणि आपली आता फिटिंग पाहूया, फिटिंग कशी येते आपली. तर पाहू शकता फिटिंग आपण एक इंच सोडलेला आहे ना हे इथं, तर इथपर्यंत आपली फिटिंग येते पाहू शकता. तर इतकी डिटेलमध्ये, इतक्या डिटेलमध्ये आपण तुम्हाला सांगितलेले आहे परफेक्ट अशी ही बाहीची कटिंग. आणि ही आपली ही झाली तुमची मार्जिन आणि अशी ही आपली बाही तयार होणार आहे. आता आपण कट करून घेऊ. परत एकदा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. असेच व्हिडिओ पाहत राहा. आणि जे मोठे मोठे टेलर असतात ना फेमसवाले, ते या प्रकारे कटिंग करतात.
ही अशी कटिंग करतात आणि त्यांच्या कारागीरला सुद्धा त्यांना डोकं चालवावं लागत नाही. कमी किती असेल, जास्त किती असेल अजिबात नसतं, थोडंसुद्धा कमी जास्त चालत नाही तिथं. अशा प्रकारे कटिंग करतात एकदम परफेक्ट. आणि ती इथं सुद्धा कचका मारून देतात, म्हणजे कट मारून देतात की आपली फिटिंग इथून आहे. मोंढा सुद्धा ब्लाऊजचा जुने म्हणजे ज्या ब्लाऊजचा मोंढा आहे ना तेवढंच तुम्हाला छाती मोजायची आणि टाकायचे. खालचं कमरेचं माप लिहिलेलं असतं ते सगळं टाकायचं आणि फिटिंग करायचं. तर इतक्या सोप्या पद्धतीने तुम्हाला सांगितलेलं आहे. तर परत एकदा व्हिडिओ कसा वाटला नक्की.
लई चांगलं आहे.